नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर राज्याच्या सत्ता समीकरणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांचा शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. झाप झाप झापल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रीय नेत्यांनी दिलेत महत्त्वाचे आदेश. ठाकरेंचा प्लॅन बी रेडी. नेमकी राज्याच्या राजकारणात कोणती घडते सर्वात मोठी घडामोड? मित्रांनो, जाणून घेऊया इनसाइड स्टोरी. प्लॅन बी आणि भारतीय जनता पार्टीने सारलं शिंदेंना बाजूला. महत्त्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये गेले 8 दिवस सत्ता समीकरणामध्ये कोण मुख्यमंत्री होणार याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागले असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपला खूप मोठं जेरीस आणलं आहे आणि याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरात चित्रीकरण होतं आहे की एक माणूस संपूर्ण भाजपला जेरीस आणतोय. याचमुळे आता भारतीय जनता पार्टी देखील वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत होती आणि त्याचवेळी सर्वात मोठा निर्णय झाला आहे तो केंद्रातील नेत्यांमध्ये. महाराष्ट्रात भाजपला 132 आणि 5 अपक्ष असे 137 जागांचे बळ असताना देखील शिंदे भाजपला मुख्यमंत्रीपद नको म्हणतात, आम्हालाच हवे. यावरती सध्या खूप मोठी घमासान झाल्याचं दिसतंय. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अशा ऐनवेळी आपल्या साताऱ्यातील दरेगावी निघून गेल्याने भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी संताप व्यक्त केल्याचं चित्र निर्माण होत आहे. यामुळे सत्ता स्थापन करण्यात उशीर तर होतोयच, परंतु कोणत्याही कारणास्तव असा उशीर खपवून घेतला जाणार नाही असं देखील सध्या बोललं जात आहे. महाराष्ट्राच्या जनतेला काय सांगणार, तेव्हा 8 ते 10 दिवस झाले तर सरकार स्थापन नाही असा निरोप देखील दिला गेला जातोय. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपचं ऐकायला तयार नाहीत. मला गृहमंत्रीपद तरी द्या किंवा 12 ते अनेक अनेक जादा मंत्रिपद द्या असा त्यांनी भाजपकडे पाठपुरावा केला आहे. त्याचवेळी दुसरा प्लॅन येतो तो म्हणजे ठाकरेंचा प्लॅन बी. जर अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने शिंदेंना बाजूला सारून जर सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला तर त्याचवेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना सतर्क होते आणि जर भाजपने अजित पवारांनी जर सरकार स्थापन केलं त्यावेळेस उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील बाहेरून पाठिंबा देऊन शिंदे गटाला सत्तेतून बाहेर देखील करू शकते असा प्लॅन बी भाजपच्या बाजूने रचला जात असल्याची माहिती देखील पुढे येते. त्यामुळे शिंदेंना बाजूला सारत पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात नवीन घडामोड घडू शकते असं सध्या सगळीकडे बोललं जातं आहे. त्याचमुळे महाराष्ट्रासह केंद्रातील भाजप नेते शिंदे गटावरती संतापले आहेत. आगामी काही कालावधीमध्ये राज्याचा मुख्यमंत्री ठरेलच, परंतु शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी वेगळे झालेले तुम्हाला पाहायला मिळतील असा टोला संजय राऊत यांनी म्हटला आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला काय वाटतंय? भारतीय जनता पार्टीने शिंदेना बाजूला सारावं का? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.